तर जय भीम भावांनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे Indumil आणि तिथे बनणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक. कोणत्या तयारी चालू आहे त्या स्मारक बांधण्याची, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. समोर जे हे तुम्ही बोर्ड पाहत आहात ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लावलेले बोर्ड आहेत. आणि ही टेंटची जी जागा आहे ती लोकांच्या रांगेसाठी आहे. बाबासाहेबांच्या दर्शनासाठी चैत्यभूमीला जाण्याकडे जाणारी ही रांग आहे. ही जवळपास 5 किलोमीटर एवढी रांग आहे. आणि याच दिशेला तुम्हाला समोर एक बोर्ड पाहायला मिळत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. इथंच Indumil आहे. या साईडला तुम्ही पाहू शकता ही इंदू मिलची जागा आहे. आणि इथंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याचं भव्यदिव्य असं अनावर होणार आहे काही दिवसातच, काय म्हणजे काही एक दोन काही महिन्यात. तर चला लगेच तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो याचं बांधकाम कसं आहे. बाहेरून तुम्हाला पाहायला भेटेल, आतमध्ये जायला एंट्री नाही आहे सध्या, कोण गेट वगैरे नाही एंट्रीसाठी. तर बाहेरून तुम्ही पाहू शकता असं काही हे रस्त्यावर आहे इंदू मिलची जागा. तर सर्वप्रथम आपण या पुतळ्याविषयी थोडीशी माहिती सांगतो तुम्हाला मी. या पुतळ्याची उंची सर्वसाधारण 450 फुटाची ही मूर्ती असेल बाबासाहेबांची. आणि इथं तुम्हाला ग्रंथालय, संग्रहालय आणि वाचनालय आणि विपश्यना सभागृह असे भरपूर असे तुम्हाला छोटे छोटे विभाग इथं पाहायला मिळणार आहेत. जेव्हा केव्हा ही बाबासाहेबांची प्रतिमा तयार होईल त्यावेळेस. या ठिकाणाचं नाव आहे Indumil 6 क्रमांक आणि याची पायाभरणी ती झाली आहे 2020 साली. कामाच्या सध्या स्थितीबाबत बोलायचं झालं तर हे काम जवळपास 50%च्या वरती झालेलं आहे. आणि हे स्मारक समुद्रकिनाऱ्याच्या जवळ आहे आणि हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं असे हे स्मारक उभारण्यात येणार आहे. या पुतळ्याच्या अनावरणाचा कार्यक्रम हा 2013पासून सुरू करण्यात आला होता. तर आता 2026 पण येत आहे आणि आतापर्यंत फक्त 50%च्या जवळपासच हे या पुतळ्याचं काम करण्यात आलेलं आहे. आणि आता लवकरात लवकर हे काम होईल असं आशा आहे आणि लवकरात लवकर इथं बहुजन समाजाला आणि विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पाहण्यासाठी हे स्मारक लवकरात लवकर तयार करण्यात येईल असं आशा आहे.
तर समोर पाहू शकता तुम्ही, क्रेनद्वारे इथं पुतळा लावण्यासाठी बाबासाहेबांचा ह्या क्रेनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि समोर तुम्ही पोलिसांची व्यवस्था पण पाहू शकता. या साईडला हा समुद्र किनारा आहे. तर अशी काही इंदू मिलची जागा होती मित्रांनो. आतमधून तुम्हाला मी दाखवू शकलो नाही, कारण की आतमध्ये जाण्यास काही एंट्री नाही आहे. त्यामुळे तुम्ही 2026पर्यंत हा बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा बनवून उभा राहील अशी आशा करतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.